भारतनाना भालके यांचे कट्टर समर्थक सुमीत शिंदे प्रभाग क्रमांक पाचचे दावेदार आपल्यासोबत आहेत. त्यांनी अर्ज काल दाखल केलेला आहे, पण त्यांचा अर्ज का आणि कशासाठी त्यांनी दाखल केला हे आपण त्यांच्यासोबत चर्चा कर.
नमस्कार, मी माझं नाव सुमित संभाजी शिंदे. मी वार्ड क्रमांक पाच ब मधून काल परवा दिवशी अर्ज दाखल केलेला आहे. मी त्या प्रभागामध्ये दोन हजार सोळाला ह्याच्या ह्याच्या आधी पूर्वी मी दोन हजार सोळाला माझा उमेदवारी अर्ज दाखवला. माझ्या आईसाहेब उभे होते. मी थोडक्यात त्यावेळेस पराभव झालो. पण यावेळेससुद्धा मला माझ्या प्रभागातली जनतेने, माझ्या मायबाप माऊलींनी, माझ्या बंधू भगिनींनी सर्वांनी मला शुभ आशीर्वाद दिला आहे की यावेळेस तुम्ही अर्ज भरा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. असं ब प्रत्येकांचा एक विचार आहे. त्यांच्या विचारानं मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
जनता तुमच्यासोबतच आहे.
जनता पूर्णपणे माझ्यासोबतच आहे. जनता त्या भागामध्ये जरी दबावापोटी काय दबावापोटी जरी माझ्यासोबत नसली तर आशीर्वाद माझ्या पाठीशीच राहणार आहे. कारण मी त्यांच्यासाठी कुठलाही पक्ष कुठलाही राहू दे, पण माझी जनता, माझा प्रभाग ही माझी जबाबदारी म्हणून मी मी माझा अर्ज भरलेला आहे. कारण मी प्रभागामध्ये बरेच कामं केलेले आहेत. गेल्या आठ ते दहा वर्षापासून मी सतत कामं करत आलेलो आहे. मी नगरसेवक यावेळेस मी उमेदवारी अर्ज दाखल केला. मी नगरसेवक हो अगर ना होय ही पुढची गोष्ट आहे, तरीसुद्धा मी प्रभागाची कामं प्रामाणिकपणे सोडवण्याचा मी प प्रयत्न करणार.
आपण कोणत्या पार्टीतून अर्ज दाखल केलेला आहे आपला?
मी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीने मी अर्ज दाखल केलेला आहे. तेवढा पार्टीचाही माझ्यावर विश्वास आहे आणि पार्टीकरताही मी गेल्या दोन हजार नऊपासून मी काम करत आलेलो आहे. त्याचाच एक पोचपावती म्हणून मला पार्टी मला उमेदवार देईल.
जर का पार्टीने जर का तुम्हाला सांगितलं थांबा, तर तुमचा निर्णय काय असणार आहे?
नाही, आपला आत्मविश्वास आहे तेवढा. पार्टी मला थांबवणारच नाही, कारण मी पार्टीचं काम केले प्रामाणिकपणे, आज पण केले, उद्या बी करणार. जी पार्टी निर्णय असेल ते आहे, पण माझं तिथं काम आहे आणि त्या कामाची पोचपावती म्हणून मला पार्टी तिकीट नक्की देणार.
ठीक आहे. आपल्या प्रभागामधले कामं आत्तापर्यंत जो नगरसेवक होता त्याच्या हातून कोणते थांबलेले आहेत आणि आपली इच्छा काय आहे त्या प्रभागात कोणते आपण काम अजून चांगल्या पद्धतीने रीतीने आपण दाखल करणार आहे किंवा कामं काय करणार आहेत?
प्रभागामध्ये तसं बघायला गेलं तर अनेक भरपूर कामं आहेत, पण ती कामं मी आत्ताच बोलणार. माझा प्रभाग हा माझी जबाबदारी म्हणून तेथील कामं स्वच्छता असतील, रस्त्याचं काम असेल, हे अत्यंत निष्कृत दर्जाचं आजपर्यंत झालेलं आहे. आणि ती कामं मी स्वच्छ प्रभाग, सुंदर प्रभाग असे नगरसेवक ज्यावेळेस मला शुभ आशीर्वाद माझी जनता मला देईल आणि मी जेव्हा नगरसेवक तो प्रभाग मी भूत ना भविष्य आत्तापर्यंत जसा तो प्रभाग प्रभागातल्या नागरिकांना बघितलं सुद्धा नाही, तसा मी प्रभाग स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचा मी प्रयत्न करेल.
ठीक आहे. आता सध्याला पंढरपूरमध्ये जे चालू असणारा विषय आहे कॅरिडॉर, तुमच्या प्रभागामध्ये कॅरिडॉर मंदिर समितीच्या आसपासचा परिसर तुमच्या पर प्रभागात येते, तिथं असणारा जे काय मोलमजूर आहे, आज गोरगरीब जनता आहे, खाली बसून माळ विकते, प्रसाद विकते. आज स्वर्गीय भारतनाना भालकेंनी खूप मोठा आवाज त्या टायमाला उठवलेला होता. तसं तुमच्याकडून काय गोष्टी घडवणार का, आणि तशी तुमच्याकडनं लोकांची अपेक्षा पण आहेत?
मी जसा कॉरिडॉरचा विषय जवळजवळ माझ्यामध्ये दोन ते तीन वर्षापूर्वी निघाला, त्यावेळेसपासून मी कॉरिडॉर बाधितांसोबत आहात, तेथील व्यापाऱ्यांसोबत आहात. मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी काम करण्याचा आजपर्यंत प्रयत्न केला आणि इथून पुढे बी करणार. मी नगरसेवक झालो तरी नाही झालो तरी मी त्या कॉरिडॉर बाधितांसोबत आहे. कारण तुम्ही बघत आहात की कॉरिडॉर बाधितांची तुम्ही जर पत्रकार म्हणून एक जर तुम्ही त्या भागामध्ये गेला, त्यांची विचारपूस केली तर त्या कॉरिडॉर बाधितांची मनापासून तुम्ही कळवळ आहे का त्यांना कॉरिडॉर हा विषय जरी काढला तर त्यांच्या डोळ्यातनं पाणी येते. म्हणजे त्यांनी आजपर्यंत कमवलेलं जेवढं काय आहे त्यांनी त्यांच्या दुकान असू दे, घर असू दे, तर सगळं गुंतवून ठेवले. तुम्ही चार पैशाच्या हमेशाने त्यांना तिथनं जा हाकलून द्यायचा, पण चार पैशाच्या हमेशा दाखवून जी मंदिराकडला जी त्यांची आजपर्यंत वास्तव्य आहे ती जर तुम्ही उठवत असाल ती सगळ्यापेक्षा दुर्दैव आहे. आणि त्या कॉरिडॉर बाधितांनाही माझी विनंती आहे की तुम्ही खरंच जर स्वाभिमान असाल तर तुम्ही त्या भागात तुम्ही बदल घडवा. कारण तुमच्या तुमच्या घरावरती बुलडोजर येतो पण तुम्ही वाट बघणार आहे का? तुम्ही एवढीच विनंती तुमच्यामार्फत करतो. कारण कॉरिडॉर बाधितांचं तुम्ही बघितलं, छोटे छोटे व्यवसाय आहेत त्यांचे, सगळे हातावरचे व्यापारी आहेत, त्यांचे सगळे हातावरचे पोटे आहेत. आणि त्यांना जर तुम्ही तिथून कॉरिडॉरच्या नावाखाली जर तुम्ही उद्ध्वस्त करत असाल तर ती अत्यंत चुकीचं आहे. आम्हाला विकासाला विरोध नाही, आम्ही कायम विकासासोबत आहे. विकास हा पंढरपूरचा झालाच पाहिजे. तुम्ही आता पंढरपूरच्या चारी बाजूला बघत राहा, प्रत्येकजण येणारा असं तोंडाला हात लावून हिंडते. कारण धूळ एवढी झाली आहे की नुसतं नगरपालिका ही आपली ठेकेदार जगवायचं काम करते. काय नाही दिसते तीच ठेकेदार ठक ठरलेल्या टक्केवारी तिकडं आणि ठेकेदार तीच, नाव वेगळे ठेकेदार ते कामं घेते वेगळीच. तुम्ही बघत आहात, तुम्ही माझा भागसुद्धा पूर रेषेतला आहे. तुम्ही त्या भागामध्ये जर गेला तर ते ठेकेदार जरी कॉन्क्रीट करायचं काम जरी असेल तर ते नुसतं येते, सिमेंट कालवते, वत्ते निघून जाते. आणि जर या भविष्य काळात जर पाणी पूर या जर नदीला झालं तर ती नदी ग आपल्या गटरीमार्फत पाणी असं गावात शिरतं. गावात शिरल्यानंतर जर रस्ता वर झालेला असतो, कसा आहे कॉन्क्रीट टाकून टाकून एक एक आमची चार चार पायऱ्या बुडल्या. म्हणजे दुर्लक्ष खांदून जी करायचं एस्टिमेटप्रमाणे जी करायचं काम ते अजिबात ते आमच्या भागात होत नाही. ती शिस्त लावायचा प्रयत्न मी आमच्या भागामध्ये करेन.
तुम्हाला काय वाटतं, कॅरिडॉर व्हायला पाहिजे का नको?
कॉरिडॉर हा विषय कॉरिडॉरचा नंतर विषय. पंढरपूर कसं सुधारायचं, बा वारकरी भाविक भक्तांचे हे बाहेर नगरपालिकेच्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी जागा आहेत. त्या वारकरी भाविक भक्तांची तुम्ही त्या ठिकाणं जर तुम्ही जर खरोखरच भाविकांची सोय करत असाल तर तुम्ही त्या ठिकाणी करा ज्या ठिकाणी अतिक्रमण होते. म्हणजे कसं नगरपालिका जागा आहे तिथं लगेच कोण ना कोण अतिक्रमण ती न करता भाविकांची सोय तिथं झाली पाहिजे. मोठमोठ्या इमारती उभा राहिल्या पाहिजे, तर त्यांच्या जागेत राहण्याची, खाण्याची, पिण्याची सोय. अनेक पंढरपूर अनेक विषय आहेत. कॉरिडॉर हाच मेन विषय नाही. आता मी बघितलं असेल आषाढी कार्तिक वारीमध्ये आता उद्या एकादश आहे आणि आज गर्दी नसती हो. कॉरिडॉरची कशाला गरज आहे? कॉरिडॉरची गरज केव्हा असते? जिथं तिथं मग चोवीस तास माणसं भरपूर येतात. आता सध्या त्याची गरज नाही. आणि माझ्या मायमाऊलींना तिथनं उठू नका हे मी सरकारला विनंती करतो, बाकीचा काय विषय नाही आहे.
कार तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीनं स्वर्गीय भारतनाना भालके यांची सुनबाई प्रणिताताई भालके यांनी काल उमेदवारी अर्ज दाखल केला, त्याविषयी तुम्हाला काय वाटतंय? ही जनता खरोखरच अजूनसुद्धा स्वर्गीय भारतनाना भालके यांच्यासोबत राहील का आणि आहे का?
काल तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीनं प्रणिताताई भालके यांनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवारीचा अर्ज दाखल केला, त्यावेळेस आम्ही सुद्धा सोबत होतो. सक्षम पंढरपूर कसं असावं हे ताईनं काल सांगितलं त्यांच्या वक्तव्यातनं. नगराध्यक्ष कसा असावा हे सुद्धा सांगितलं आणि पंढरपूर स्वच्छ सुंदर करणार हे सुद्धा त्यांनी ग्वाही दिली. आजपर्यंत तुम्ही बघितलं, आजपर्यंत नगरपालिका या पंचवीस वर्ष त्यांच्या ताब्यात आहे. धूळमुक्त सुद्धा साधे धूळ त्यांना काढतील ना. आम्ही आमसभेमध्ये कालच्या आमसभा तीन चार आमदारांनी घेतली होती, त्या सभेत माझं पत्र आहे की तुम्ही धुळीची मिशीन पंढरपूर शहरातनं फिरवा आणि पंढरपुरातल्या व्यापाऱ्यांना, पंढरपुरातल्या नागरिकांना किती त्रास आहे धुळाचा. प्रत्येक पंढरपूरच्या घरामध्ये सध्या आता एक एक पेशंट आहे, सर्दी खोकला, सर्दी खोकला. एक सर्दी खोकला कशामुळे झालं? हे हवामानानं झालेलं नाही. हवामान तर थंड पडले तर ते हवामान नाही, पण पंढरपुरातल्या धुळीमुळं छातीत चिखल झाला आहे माणसांच्या. ही समजून घेतलं पाहिजे तुम्ही. म्हणून तुम्ही परिवर्तन करायला पाहिजे. एकदा प्रणितीताई यांना तुम्ही संधी देऊन बघा. तुम्ही येणाऱ्या काळात ते पंढरपूर नगरपालिका ताब्यात घेतलं तर ताईनं तर सांगितले पंढरपूरच्या नगरपालिकेपासून सुरुवात मला करावं लागणार आहे. चौथ्या मजल्यामध्ये तिथं फॉर्मल लेडीज काय ताईसोबत आल्या होत्या, त्या ताईंना वॉशरूमला जायला जागा नाही. किती मोठं दुर्दैव आहे, खाली यावं लागते. आणि एक बॅक साईडचा जिना ही आत्ता चार पाच दिवसा आठ पंधरा दिवसाखाली चालू केला आहे, ते सुद्धा बंद होता. एकच जिना जायचा, एकच जिना उतरत होता. आत्ता आठमध्ये तुम्ही सी सी टी व्ही म नगरपालिका असतील तर महिन्याखाली तिथं लाईट लावणे, तिथं कलर देणे, स्वच्छता करणे आत्ता केले. म्हणजे नगरपालिकेपासून हे प पंढरपूरचा विकास सुरू करणार आहे, सुरू करायचा आहे ताईला. ती जबाबदारी तुम्ही ताईला द्या, हीच पंढरपूर शहराला व नागरिकांना विनंती.
तीर्थक्षेत्र विकास आघाडी खरोखर जनतेच्या छातीत झालेले चिखल काढू शकत तर यावेळेस पण तीर्थक्षेत्र विकास त्यासाठी परिणामक काम करेल का?
अहो साहेब, तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा मेन मुद्दाच आहे तो की पंढरपूर धूळमुक्त झालं पाहिजे. नक्कीच ताई नगराध्यक्ष झालं की पंढरपूर धूळमुक्त होणार. अहो, आपल्या शहरामध्ये निधी एवढा येतोय, प्रत्येक यात्रेला दहा दहा पाच पाच कोटी रुपये निधी जातो कुठं? ठेकेदार जगवाचं काम करते नगरपालिका फक्त. तेच ठेकेदार तेच काम करणार, काय करते जसं पॅच पंढरपूर झाले. कुठं रोड केला हो कालच्या वारीला? परवा दिवशी वारी झाली, आज चार महिन्याखाली आषाढी वारी झाली. रोड नुसतं काय केलं, हातून गेले, दोन पावसात गेलो हो सगळं. मग ती रोड करण्याची क्षमता कशी पाहिजे? त्याला तपासणारा कोण अधिकारी आहे का? तिथं थांबून करणारा कोण अधिकारी आहे का? चिखल झाला ना छातीत. मग ताईंना तुम्ही नगराध्यक्ष केलं, हे लगेच जागेला सगळे कामं क्लिअर. हे आपल्याला काही टक्केवारी घ्यायचं नाही, आपल्याला पंढरपूर स्वच्छ करायचं आहे, आपल्याला धूळमुक्त पंढरपूर करायचं आहे. माझंच जगणं माझं ते मला नाही करायचं. एवढीच विनंती की तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून एवढी विनंती की यावेळेस स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या सूनबाई व तुमची आमची बहीण ताईसाहेबांना तुम्ही नगराध्यक्ष पदाला एकदा चान्स देऊन बघा आणि त्यांना मतदारपोटी आयुष आशीर्वाद द्या, हीच विनंती.
धन्यवाद.